Música पुस्तके <Eigen> ओ काय करताय हो पाय लागतो ना सॉरी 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 नाही झोपा झोपा पाया पडायला हवं ना, ना दे, <laughs> <laughs> मुद्दाम करतायत का खर झोपेत <laughs> आहे काय करताय पाय लागतोय ना तिकडे कोपऱ्यात <laughs> <laughs> उभं राह म्हणजे उत्पादनातच खोट आहे घरातले <laughs> सगळेच असेच वाटतं

पण काय हो इकडे इकडे या या परपुरुषासमोर तुम्ही आपल्या बायकोला घालून पाडून बोलताय लाज नाही वाटत तो परपुरुष बाहेर जाऊन काय बोलेल आपल्या बद्दल गेला परपुरुष हेच <laughs> कळलं पाहिजे हे तुम्ही पाळलं पाहिजे परक्या माणसासमोर घरच्या माणसाचा असा अपमान करता मला अकोर्ड वाटलं एकदम एक क्षण सुद्धा थांबव सु वाटलं नाही म्हणून मी जात होतो बाई मी बाई तुम्ही चालू ठेवा मी येतो ए, ये ए, अरे काय हा चोर आहेस चो तू वा बायकोचा राग एका परपुरुषावर काढायचा वा तू राग माझ्यावर आहे ना मला बोल मला बोल अगो हे हे कळलं पाहिजे हे जमलं पाहिजे चालू ठेवा चालू ठेवा मी येतो येत राहा अरे काय येत राह अरे, ये अरे चो हा चोर आहे एक मिनिट काय सारखं सारखं चोर लावले मी चोर नाही आहे हा प्रत्येक चोर असंच म्हणतो मी चोर नाहीये अहो बोलतोय ना मगचपासून तो चोर नाहीये नाहीये मग नसेल ना तो चोर असं काय करताय किती त्रास देतात त्याला हो अगं हा चोर आहे हा खिडकीतून आलाय बरोबर हा खिडकीतून आला अहो मग कुठून येणार दरवाजा बंद आहे म्हटल्यावर खिडकीतूनच येणार ना तो मग आज पासून तो चोर नाहीये चोर नाहीये किती त्रास देतो ए मला सांग तू चोर नाहीये ना कोण आहे तू कोण आहे अरे तू कोण आहे मी ना तू कोण आहे ना भाई तू चांगली आहेस भाई तू चांगली आहेस हा बाई तू चांगली आहेस बाई हा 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 माणूस वाईट आहे बाई तू चांगलीस बाई तू आजपर्यंत किती कष्ट सहन केले सतत अपमान अन्याय सहन करतेस नुसतं दुसऱ्यांसाठी मरमर मरतेस पण त्याबद्दल तुला काय मिळालं खरं की खोटं माहिती खरं आहे याच्या बरोबर संसार केला पण याने तुला दीड दमडीची किंमत दिली नाही बाई खरं की खोटं बाई खरंय माया हरणीची पण नजर याची पारध्याची खरं की खोटाय बाई खरंय किती भोळा भाबडा चेहरा घुबडासारखा थोबडा असं म्हणण्याची हिम्मत झाली याची खरंय की खोटाय बाई खरंय मला कसं कळलं मला पांढर घुबड बोलतो नाही राव लिहिलं आहे भाई खरं अगदी खरं आहे अगदी खरं नाही कागदी खरं आहे हा लिहून पाठ केला बोलतो बोलतोय कप्पा बसा गप्पा बसा तुम्ही काय कोटा बोलतोय तो काय कोटा बोलतोय <laughs> आहे तुमच्या आईसाठी बहिणीसाठी मरवर मर काम करते हो मी कधी विचारायला येत नाही ग बाई काय तुला खोकतय का का कुठे तुला दुखतय का आई आली घरी की आपला बैलासारखा तिच्या वागे वागे बायकोकडे कडे अजिबात लक्ष दे तुला खरंच एवढं कळत काय अरे तोंडात जो पहिला शब्द येतोय तो बरतोय तो, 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 तो काय चाललंय तुझं गप्प बसा गप्प बसा बघा त्या माणसाकडे जिबेवर अक्षरशः सरस्वती नांते त्याच्या सिद्ध पुरुष वाटतोय देव माणूस वाटतोय ग बाई मला आणि एवढ्या रात्रीच खिडकीतून देवच येणार ना आपल्या घरी देव दाई दाई। दे यार आहे माझ्या पूजा पाठामध्ये मा काहीतरी कमी राहिले म्हणून देव मला दर्शन देत नाही देवा दर्शन देवाला देवा दर्शन बाई बाई उठ बाई उठ बाई उठ देवा तू तू भक्तोत्तम हे भक्त जगात शोधून सापडणार नाही किती सहज मला ओळखलं खरच खरच मी देव आहे शंख वाजला अगं कोकड़ करण्यात आता भुंगा वाजवा शंख कुठला देवा देवा मी तुला ओळखलं नाही मला माफ कर माझी चूक झाली देवा माझी चूक झाली माझी चूक झाली माझी चूक झाली देवा बाई <स्थाथ> तू एकदम भक्तोक्तम आहेस तू आहेस म्हणून हे सगळं सुरू आहे खरं <स्थाथ> बघा आपण चोर समजून देवाला घरातून हकलून देणार होतो चोरच अग काय चालू तुझा मजा नका असं बोलू नका असं बोलू माझ्या भक्ती तेवढी शक्ती नाहीये की मी पुढे तुम्हाला वाचवू शकेल मी पाया पडते तुमच्या पाया पडते त्याचा पाया नको पडू माझा पाया पड मी देवा आहे हो देवा हो देवा मी पाया पड अरे हा अरे आता दुसरा डोळाने दुघडा तर हा कसला देवा मला राग येतोय मला राग येतोय बाई फालतू पण नको म्हणून राग येतोय त्याला मला तुझा राग येतोय आता बाई हे बघ माझा राग अनावर झाला ना तर मी याला शाप देऊन ह्याचा उंदीर बनवून टाकीन <स्थाँगा>

नको नको गप्प बस मी पाया पडते तेव्हा कुकू आयते ते कुकू कुकू हे कुक्या हो पण देतो तुझ्या भक्तीमुळे वाचतोय तो फक्त तुझ्या भक्तीच्या शक्तीमुळे माझा राग विरून जातोय पण बालिके आमच्यात एक ट्रेडिशन आहे आमच्यात एक पद्धत आहे आमची परंपरा आहे राग अनावर गेल्यानंतर आम्ही शाप देतो मला याला काहीतरी शिक्षा द्यावी लागेल नको देवा नको मी भी पाया मी पाया पडते तुझ्या मी तू सांगशील व्रत करेन देवा नको मला शिक्षा द्यावीच लागेल ठीक आहे देवा सौम्य दे सौम्य <laughs> सौम्य याला खुर्चीत मग हे काय आम देव नाही आहे काय हा هلا खुर्चीत बसव मग ह्याला बांधून टाकायला लागेल खुर्चीत चाले चाले हे मी ना खुर्चीत नाही काय तुझं डोका फिरले काय तू विचार कर तुला खुर्चीत बसायचंय की उंदीरवायचं ते उंदीरवायचं मला उंदीर कर चल ते बघ तो ऐकला नाही ना मी ताल्ले जीव द्यायला बसतो देवा काय বালिश ताळे लावल्यात यार देवा हे बांध काय चालले रे किती करतेस तू संसारासाठी काय काय करतेस तू सर नसतीस हे बाई तू नसतीस याचा उंदीरच केला असता कर ना उंदीर मी सांगतो ना तुला कर माझा उंदीर कर मला बघायचंय तुझा चमत्कार मला बघायचा कर उंदीर कर <laughs> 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 अरे खाय नाही उंदीर दाखव काय पाय इकडे देव देवा यार हियर तू तुझ्या तु नवऱ्याचं घड्याळ कुठे ठेवलं होतस देव टेबलावर आता आणते अगं बाई देवा घड्याळ गायब आहे देवा घड्याळ गायब आहे अरे शिवली काय कर तुझा आणि नवऱ्याचा मोबाईल कुठे ठेवलाय उशाला उशाला कशाला तरी सांगत तो बदाम खात जातो आतमधन तुझा मोठा मंगळसूत्र कुठे आहे ट्रॉर मध्ये देवा अजून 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 नाही पास <laughs> सध्या एवढेच चमत्कार हाताला लागले <laughs> हे चमत्कार नाही आहेत चोरी केलेला आहे वज आपला गप्प बसाव गप्प बसा देवाने चमत्कार करून आपल्या वस्तू खिशातून काढून दाखवल्या तरी या माणसाचा विश्वास बसत नाहीये ना देवा माणूस असाच आहे ओ असाच नुसती शंका देवा दे, रोक ते ड्रॉवर मध्ये पन्नास हजार रोख ठेवलेले ते नाही काढले जादूने तू ड्रॉवर मध्ये पन्नास हजार रुपये रोख आहेत ते नाही दिसले अरे ते पुस्तक प्रसन्न झालो मी तुला आशीर्वाद देतो तू नेहमी सोन्याने मडलेली असशील तुझ्या घरात सदैव कुबेराचा वास असेल धनधान्य संपत्ती पैसा अडका जमीन तुला लाभेल। देवा। सर्व सुख तुझ्या पायाशी लोटांगण घालतील देवा हा माझा आशीर्वाद आहे तुला धन्य झाले मी देवा धन्य झाले देवा धन्य भोग तू भोग उघड्या डोळ्यांनी भोग हे उतर बाई तू वेगळ्याच लेवलची भक्तोत्तम आहे मग आता येऊ मी नाही देवा नाही मी तुला असं कसं रिकाम्या हाताने जाऊ देईन नाही हात रिकाम्या असले तरी खिसे भरलच त्याचं गप्प बसा गप्प बसा देवा मला सांग मी तुला काय अर्पण करू नाही नाही देवा असं काही घेत नसतो मग ते काढ ठेव आणि निक चल हा पण अगदी सुद्धा आग्रह असेल तर पन्नास हजार रुपये रोख ठेवलेलं ते पुस्तक न उघडता घेऊ नये प्रवासात वाचेन म्हणतो आगेज़े। आगेज़े। वा तेव्हा अगदी थॉटफुल पुस्तक येतो बाई तू खरच एकदम भक्तोत्तम येतो मी शिवाली थांब एक मिनिट थांब थांब रे थांब शिवाली शिवाली तू माझे डोळे उघडलेस शिवाली मला पश्चाताप होतोय शिवाली मला देवाचे पाय धरायचे सोड मला मला देवाची माफी मागायची सोड मला सोड नाही नाही त्याला सोडू नको जोपर्यंत मी इथून जात तोपर्यंत त्याला सोडू नको नाही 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 त्यांची घाल माझे मला आदेश आदेशाला मला जावज लागेल अरे जावज लागेल अरे सुवा अरे आता काय सोडतेस गेला तो होता नव्हता सगळं घेऊन गेला पाचवा जोर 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 जोर

सरपंचांचं काय म्हणणं आहे अलका ताई ओमकार खूप छान साथ होती तुझी त्यांना आणि एका रात्रीत पावसामुळे दाढी वाढली खूप छान पंच होता <laughs> खूप एन्जॉय केला आम्ही गौरव शिवालीची केमिस्ट्री खरंच मस्तच आहे खूप एन्जॉय केला आम्ही परफॉर्मन्स आणि भक्तोत्तम हा शब्द म्हणजे मी प्रसादला एकदा विचारलं काय म्हणाला काय म्हणाला नक्की खूप मजा आली मला कधीतरी असं थोडं वाटलं शिवालीची कॅरेक्टर बघून की प्रसाद मी अशा पद्धतीच्या कॅरेक्टर बऱ्याच सिनेमात केलेले आहेत oh. <laughs> आणि कधी कधी मलाही असं वाटायचं की अरे बापरे फारच आपण अंधश्रद्धेच्या आहारी जातोय असं वगैरे वाटायचं काय काय सिनेमे पाहून आणि आता ते सिनेमे बघताना मला हसायला येतं आज ती कॅरेक्टर बघताना मला थोडी ती आठवण येत होती खूप छान मजा आली <laughs> अकरा गुण मिळालेले जगातली प्रत्येक बायको जर एवढी भोळी असती ना तर प्रत्येक संसाराची हास्य जत्रा झाली असती वादैवन <laughs> असं होत नाही बॅलन्स थांबायला जातो <laughs> त्यामुळे काही लोक घरी जज करतात इथेही जज करतात ओंकार <laughs> <laughs> मस्त तुला मी तिकडेही बघत असतो आज तुझं इकडचं रूपही मला खूप भावलं आणि जसं अलकाताई म्हणाल तसं तुमच्या दोघांची केमिस्ट्री खूप सुंदर आहे तुमच्या दोघांची एनर्जी खूप सुंदर आहे ऑल द बेस्ट